नमस्कार, आज आपण असं हे मॅजिकल पीठ आपण बनवणार आहोत ज्यापासून आपण सगळ्या प्रकारच्या उसळी किंवा मसाल्याच्या भाज्या, नॉनव्हेज व्हेज सगळ्या प्रकारच्या भाज्या आपण आणण्यासाठी आपण हे पीठ वापरणार आहोत. चला तर हे पीठ कसं बनवायचं ते बघूया. कोणत्याही ग्रेव्हीला दाटसरपणा यावा म्हणून आपण आळण लावतो. प्रत्येक ठिकाणी याला वेगवेगळं नाव आहे. आमच्याकडे याला आळण म्हणतात, काही भागात येसर म्हणतात. तर आळणसाठी लागणारं साहित्य बघूया. एक मोठी वाटी चणा डाळ म्हणजेच दीडशे ग्राम, एक मोठी वाटी फुटाण्याच्या डाळ्या दीडशे ग्राम, एक छोटी वाटी गहू म्हणजे शंभर ग्राम, एक छोटी वाटी बाजरी, एक छोटी वाटी तांदूळ, एक छोटी वाटी ज्वारी, तीन तेजपत्ते, दोन इंच दालचिनीचा तुकडा, आठ ते दहा वेलची. आळणसाठी साहित्य घेतलेलं आहे. चला तर आता आपण आळण कसं बनवायचं ते बघूयात. आधी आपण हे सगळं भाजून घेणार आहोत. सगळे धान्य आपण स्वच्छ करून घ्यायचे आहेत, ऊन दाखवून घ्यायचं आहे, कारण हे आपल्याला एक वर्ष वापरायचं असतं म्हणून प्रत्येक वस्तूला ऊन दाखवून घ्यायचं आहे. ओल्या कपड्याने सगळे साहित्य पुसून घेतलेलं आहे आणि आता आपण भाजायला घेऊया. चण्याची डाळ भाजून घेऊया. कमी गॅसवर आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे, खूप जास्त लाल नाही करायची आहे, थोडीशी लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता आपण हिला काढून घेऊया. सगळ्या वस्तू आपण भाजून घेतल्या आहेत, गार झाल्या आहेत, एकत्र करून घेऊया. खूप जास्त भाजायच्या नाहीयेत. मसाले सगळं एकत्र करून आपण गिरणीतून बारीक दळून आणणार आहोत. भाजून घेतलेल्या सगळ्या धान्याचं आपण पीठ दळून आणलेलं आहे. आता आपण हे कसं वापरायचं ते बघणार आहोत. आपण इथे शेवभाजी बनवतो आहे, त्यासाठी कांदा छान ब्राऊन रंगावर फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण यात मसाले टाकून घेऊया. हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट. तुम्ही काळा मसाला किंवा गरम मसाला सुद्धा वापरू शकता. इथे मी लाल चटणीची बनवते आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर, कांदा याचं वाटण, कांदा सगळं आपण छान परतून घेतलेलं आहे. आता आपण यात बारीक कापून घेतलेले टमाटे टाकून घेऊया. टमाटे छान मिक्स होण्यासाठी थोडं पाणी टाकून घेऊया. टमाटे लवकर सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं मीठ, हे सगळं मिक्स करून दोन मिनिटं याला शिजवून घेणार आहोत. टमाटे छान शिजलेले आहेत. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून मसाला व्यवस्थित एकजीव करून घेऊया. थोडं पाणी, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यात गरम पाणी टाकून घेऊया. गरम करून घेतलेलं पाणी, चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. हे पीठ कसं वापरायचं ते बघूया. एक चमचा पीठ घ्यायचा आहे, त्यात पाणी टाकून छान पेस्ट बनवायचं आहे. डायरेक्ट टाकलं तर गाठी होतात. व्यवस्थित पाण्यात मिक्स करायचं आहे. कोणत्याही ग्रेव्हीला उकळी आल्यानंतरच टाकायचं आहे. आमटीचा थोडासा रस्सा घेऊन त्या पिठात मिक्स करायचा आहे. मसाल्यांची चव पिठाला लागते, त्यामुळे दोघं मिक्स करायचे आहेत आणि मग आपल्याला भाजी टाकून घ्यायचं आहे आणि आमटी हलवून घ्यायची आहे. म्हणजेच पीठ एक ठिकाणी राहणार नाही, ते व्यवस्थित पूर्ण आमटीला लागेल किंवा रशात मिक्स होईल. कन्सिस्टन्सी आपण चेक करून घ्यायची आहे. तुम्हाला भाजी किती दाटसर लागते ते तुम्ही चेक करून मगच त्यात आळण टाकायचं आहे किंवा पीठ टाकायचं आहे. आपण शेवभाजी बनवतो आहे म्हणून आपल्याला खूप घट्ट नाही लागत, कारण शेव पण पाणी पिते, त्यामुळे आपण कमी टाकणार आहोत. आपण एक चमचा टाकून घेतलं त्यामुळे रस्स्याला छान दाटसरपणा आलेला आहे. शेव टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपण पण आळण वापरायचं आहे. ह्या ह्या आळणचा वापर आपण सगळ्या प्रकारच्या उसळी बनवण्यासाठी, नॉनव्हेजच्या प्रत्येक ग्रेव्हीसाठी, भज्यांची आमटी किंवा पाटोड्यांची आमटी या सगळ्यांसाठी हे पीठ आपण वापरू शकतो. हे पीठ छान स्वच्छ काचेच्या बरणीत भरून घ्यायचं आहे. धान्य आपण भाजून घेतलेले असतात त्यामुळे ते वर्षभर खराब होत नाही आणि त्यात मसाले असतात त्यामुळे त्याची टेस्टसुद्धा बदलत नाही आणि टिकतंसुद्धा चांगलं. अशा प्रकारे आपण आळण बनवून घेतलं आहे. किंवा तुमच्याकडे या पिठाला काय म्हणतात हे मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगाल. आमच्याकडे याला आळण म्हणतात आणि हे प्रत्येक घरात बनतं आणि वर्षभर स्टोअर केलं जातं. तयार आहे आपली शेवभाजी आणि लाहीपीठ. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.